देश का तेरह हजार करोड़ लेकर फरार हीरा व्यापारी niravmodi London में है।
नीरव मोदींचा तेरा हजार कोटीचा पी एन बी घोटाळा आठवतोय, परंतु बऱ्याच जणांना माहीत नसेल की याच प्रकरणात नीरव मोदींच्या असिस्टंट कविता माणिकीकर यांना सी बी आयच्या एका छोट्याशा चुकीमुळं सोडून द्यावे लागले होते. ती चूक नेमकी काय होती? नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी जगन्नाथ कोकरे आणि स्वागत आहे तुमचं कायद्याच्या शाळेत. सी आर पी सी कलम शेहेचाळीस आणि नवीन बी एन एस एस कलम त्रेचाळीसनुसार कोणत्याही महिलेला सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापूर्वी म्हणजेच रात्री अटक करता येत नाही. महिलेला अटक करताना महिला पोलीस अधिकारीच असणं बंधनकारक आहे. अत्यंत अपवादात्मक परिस्थितीत आणि तेही न्यायालयाची परवानगी घेऊन मगच कोणत्याही महिलेला रात्री अटक करता येतं. या प्रकरणामध्ये सी बी आयने कविता माणिकीकर यांना चौकशीसाठी सी बी आयच्या ऑफिसला बोलवलं होतं. त्या सी बी आयच्या ऑफिसला खरं तर सव्वा तीन वाजता पोहोचल्या होत्या दिवसा, परंतु त्यांना सी बी आयने ऑफिशियली अरेस्ट केलं ते मात्र रात्री आठ वाजता. परिणामी काय झालं? इतका गंभीर आर्थिक गुन्हा असतानाही माननीय मुंबई उच्च न्यायालयाने सी आर पी सी कलम सेहेचाळीसचे उल्लंघन झाल्याने त्यांची ही अटक बेकायदेशीर ठरवली आणि कविता माणिकीकर यांना जामिनावर सोडून देण्यात आलं. इतकंच नाही तर या चुकीसाठी ज्या पोलिसांनी त्यांना रात्री आठ वाजता अटक केलं होतं त्यांच्यावर तब्बल पन्नास हजाराचा दंड ठोठावण्यात आला. म्हणून लक्षात ठेवा, आरोपीला अटक होत असतानाही त्या आरोपीकडे काही मूलभूत अधिकार असतात आणि जर त्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झालं तर मात्र त्याची अटक ही बेकायदेशीर ठरते. असेच महत्त्वाचे कायदेशीर अधिकार जाणून घेण्यासाठी फॉलो करा Kaydyachi Shala. नमस्कार.